थांब ना, ते मामीची घालवता बघा. गाईज, इकडे बघा, ही मामीनी साडी ही तिसाईचे पालखीला घेतलेली. आता पण ही साडी लावून आले बघा. ही साडी ही बघ पळाली बघा. हा बघ, पोऱ्या बोलतो आम्ही आमिर आहे. मग आता का बोलशील आमिर मामा आता कपड्यांची दुकानात असेल <laughs> आणि अमित मामा घरा होता. आम्ही काय काय म्हणता? अरे आवरे लवकर येऊन तर फायदा झाला. तुझी बायकोची साडी दाखवायला भेटली पालखीला, हीच साडी लावलेली, हीच हळदीला. मावशीचा क चालले, मावशीला स्कूटी फिरवायलाच जमन. <laughs> मावशीला पिसलोले. कोण आहे ह्यो?
अरे तू भाव का दे का मनातला यो.
अरे हा, किती वय झाली तुम्हाला? हा, 20-20ची. बघा ही मीटिंग बघा कशी इकडे. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज आहे मावशीची हळद आणि हळदी माझ्या धमाल करू आपण. ते दिवशी त्या रोशनीताईच्या पोराच्या हळदी, सॉरी साखरपुड्यामध्ये काही जास्त नाचायला भेटला नाही. नाचायला म्हणजे नाचलोच नाही आम्ही. हे पोराई नुसतीच घाई केली, चला घरा चला घरा. तर आता बघा स्प्रे आणले गाडीला. कसला स्प्रे माहिती आहे का? हे इथं आपण आहे ना यो काचवर मारायचा.
आणि काल पोर आलेली नुसते ये बघ त्याला
काचवर मारल्यावर एक क्रॅच उरला. गाडी पण लय मागली, बरेच दिवस गाडी धुवली नाही. आणि स्प्रे कसला माहिती आहे का? हा तुम्हाला ना डीमार्टमध्ये भेटेल. आपल्या गाडीवरती स्प्रे मारला ना यो, याच्यामध्ये पाणी थांबत नाही. आवसा पण पाणी थांबत नाही. एक 350 रुपयाला आम्ही गेल्या वर्षी आणलेलो 350चा. आणि याची काही ॲड बीट नाही करीत म्हणून याचा लोगो लपून ठेवता.
अजून वापरला.
हा तर तुम्हाला दाखवीन मी. ब्लॉग चालू असला तर आधी जास्त ब्लॉग पण बनवित नाही, घरानं जास्त अख्खा दिवस. आता तर मस्तपैकी तिथून मारीन आता मी. फक्त पंच भेटला पाहिजे. पंच भेटला का तुम्हाला दाखवता. rupanshला सांगता ब्लॉक पाकर कसा पंच आपला सॉरी कसा स्प्रे मारायचा, कशी काच पुसायची. आणि त्याच्यानंतर पाणी पडला ना काचेवरती, औसा पण पाणी थांबत नाही, औसा पण नाही.
ब्लॉक पकडू.
तर चला गाईच, आता जस्ट आंघोळ वगैरे केलेली आहे मी.
मिठूला बघ, मिठूला
आणि आता आपण गाडीला हे करू, त्याच्यानंतर चहा पिता, चहा पिऊन लगेच कपडे घालता, कपडे घालून लगेच हल्दीमध्ये जाता, हल्दीमधून घरी येता, थोडा आराम करता, परत हल्दीमध्ये जाऊ.
मिठूला बघ कसा,
हा हा मिठू मिठू गाईज, rupanshनी ना एवढासा मिठू आणलेला, त्याला एवढा मोठा बनवते ते पण दाखवतो तुम्हाला का.
मिठूला बघ कसा.
हा बघा मिठू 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 मिठू, तू मोठा झाला म्हणून भाव घालायला लागला का आता.
मिठू मिठू, हा आवाज केला बघ.
हे बघा बोटाला चावतं पाहिजे. हा आवाज केला, आवाज केला म्हणजे तो चावतो तुझे म्हणून तो आवाज करतो.
मिठू
मिठू आता बोट फोड र, फोड आता बोट फोड तेव्हा समजेल.
मिठू नाका पोरील तर माझा ते दिवशी त्याला असं नाक दिलं, एक फोडलं असं ना नशीब.
हा
येऊ माझी म्हशी दात कशाची.
भाऊ कशी आहे, कुठून आणले?
घरशा.
घरशे आणले गाई जोरान घरशे त्यांनी आणले. बघा गाईच कशी आहे बघ. थांबा, यो चड्डीवर आहे म्हणून याला दाखवीत नाही ना. मग फुकाट चड्डीवर दाखवलं तर माझा ब्लॉग डिलीट करायचं यूट्यूबवाला, कारण की अशा जाम कंप्लीट येत ना म्हणून. ए मिठू, बोलत का नाही रे आता? तू शांत झालेस, बोल ना.
पहिले मिठू तिथे एक असा पोपट होता ना, त्याने आवाज केला क्विक आणि मी दिला लगे.
हा गे, ठीक आहे, चल. चला गाईज, तर घरातून निघालो. चहा पिताना पण ब्लॉग नाही घेतला आणि जेव्हा कपडे बिपडे घेतले तेव्हा पण नाही काही ब्लॉग घेतला. बघा, मस्तपैकी नवीन शर्ट घेतल्यात. आणि बघा, इथे आपली मावशी आहे. आता मावशी म्हणजे तिथे मावशीचा नवरा तो मामा झाला आता आपला. त्या मावशीची हळद आता जाता तिथं हल्दीमध्ये. काल चाऊल दलाला नाही गेलो, झोपलो लवकरच, 8 वाजताच झोपलो. तर चला, असेच कंटिन्यू राहा पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी. आज जबरदस्त कॉमेडी होणार आहे, नक्की तुम्ही बघत राहा. मावशीचा क चालले, मावशीला स्कूटी फिरवायलाच जमन. <laughs> मावशीला पिसलोले. नाटक चालले, बघू दे कोण आहे ह्यो. कोण कोण आहे ह्यो?
अरे.
अरे.
तू भाव का दे का मनातला यो भुऱ्यामाचा पुऱ्या.
असं का?
हो. नको नको, कॅमेऱ्यान जागा नाही आजी मावशीच्या.
अरे होईल ना जागा.
मावशीच्या फोटो नाही नाही नको.
अरे होईल ना, असं कसं?
मावशीची वलकून वलकून काढतोस, नको.
हो ना?
नको नको नको, आम्ही चिटकोलीले मावशीशी.
हा का?
हा, मग बरोबर बोलू तोंडावर.
कणाला तू केव्हा भेटतस सांग मला.
बघले. बघले.
तू केव्हा भेटत मला सांग आता.
तुला यायला नको, तू हजार पेरे येतो.
जेव्हा बघावा तिच्या जेलो ना अंगणाला तुझा दरवाजा लागलेलाच असतं.
गोष्ट आले का मावशी तर ना, बाकी कोणतं झाला.
मी काय एकदा पण तुझा दरवाजा केव्हा बी लागलेलाच असतं.
केलेला असं बेल तर वाजवायला बटन आहे ना.
नको, तिथं पार्किंगला जागा नाही आहे ना. तुम्ही रिमोट कवा गेट खोलाल ना कवा नाही, तोपर्यंत ट्रॉफिक बिपिक लागेल.
जे मागे जे भाव का ते.
ए कुकी, इकडे बघ. ए कुकू, काय?
सांग, मेकअप केल्यावर कर फोटो.
मेकअप इजी आवरे लवकर मेकअप. हा, हे टॉर्च बी चालू. अरे आयफोन ज्या बस झाला. ते टोकनचे पैसे कवा कुठे ठेवाल? ती इर्टिक आपली क्रेटा कवा यायची तुमची का आपला किया? हा.
किया पण नको ना, क्रेटा.
कला कला. हा, कुठे ठेवायचं जमा करून कुठे ठेवायचं? नुसती कंजूसपणा चालली. हा, तुमची मम्मी कुठे?
लग्न.
लग्न. आणि पप्पा?
पप्पा गेले.
लवकर आलो ना. चला, पोचलो खोनीला. इकडे बाई पॅटले फोन. आ टिकली विकली काही नाही. कोणच्या पिसरले उजराला? चांगला दिवस जल बिचाराचा, कोणता तर वाईट घालवशील. आवरी पिसरले सकाळपासून मेकअप वाल्या होते ना पिसरले.
मेंटल तिकडे लागला ना.
सांग, कोंप पिसरले?
तो एसी वाला.
एशी वाला. हिला तुम्ही काही कपडे बिपडे ठेवायला जागा दिली की नाही? इकडे जिन्याच्या खालती डायरेक्ट पाठवले तुम्ही. हा, एवढी बेकार परिस्थिती आणली हिची. हा, ए नेहा, काय?
ही बाई काळी मावशी, बाई काळी मावशी. मम्मी कुठे आहे का? मम्मी कुठे? लग्नात. बारकी पोरच भेटता आज. इकडे बघ, ये मामाची एक भेटली, एक तिकडे संदीप मामाची. अरे ही लय खुश आहे. हा काय, हा काय, दीदी कुठे? दीदी, दीदी, दीदी कुठे?
खाली.
हा आय, चांगली असतो तू. सगळ्यात मोठी मालकीन इथं बसली आहे ग. सगळ्यांच्या घरात बारक्या गाड्या आहेत, पण यांच्या घरात मोठी गाडी येली आता, फॉर्च्युनर. पेरे तरी द्यायचं होतंस कवा. जा आता प्रशांत मधून जेवून ये. मी बा दुसऱ्या दुकानाचं खात नाही. चला घर. हो हो, येता जे. ही इकडे वाटत खाड्डीची इकली सगळी जागा. अरे ही मामी कुठं असते? दिसत नाही मामी गावात. हा ही लग्नानच दिसते. काय काल आठवणच नाही, माहितच नव्हता.
आपण मॅचिंग मॅचिंग झाले.
मग बघ बघ, मॅचिंग मॅचिंग करून आले बघ आम्ही. कसे काय? अचानक भयानक. हा हो, इकडे गाण्याची टांडी लागले. काय माहिती नव्हता म्हणा. मला थकले. झेंडा लावला डोंगराला. ए, ते जाऊ दे. मग तोच सांगता झेंडा लावला डोंगर आला. कमळाचा फुल बरोबर वाटतंय एक नंबर ना. कपड्याला फुला पण तशीच आहेत. भारी भारी. श्याम मामाला बोलवायला पाहिजे होता आता. मी काय म्हणतो, श्याम मामाला बोलवायला पाहिजे होता. झेंडा लावला डोंगर आला. ही नवरी आहे मामा. हे अरे या काय बाटल्या बिटल्या वाटतं. आता कामांची पोरा तरी बघतील. वेटर कुठे आणले वेटर? थांब ना, ते मामीची घालवता बघा. गाईस इकडे बघा, ही मामीनी साडी ही तिसाईचे पालखीला घेतलेली. आता पण ही साडी लावून आले बघा. ही साडी ही बा पलाली बघा. ही बा, ही बा, ही साडी बघा. ही साडी लावाल का? ही साडी, ही साडी लावाल का? हा नंदचे लग्न जुनी साडी लावून आली. इकडे इकडे तू इकडे इकडे ना. आता पलाली कला कशी टाइम आउट पकडली. हा नाही जागा चालले. हे बघ, तिकडच राहा ग, तिकडच राहा, माकू बिकू नको. थांब थांब, नाही थांब ना, नको ना, नंतर नंतर.
तू काल का नाही आलास मला सांग.
मला माहित नव्हतं.
तुला काही माहित?
आ पुसली नाही हातनं. ए ही उठली नवरी. हे उठ ना बघ.
चला.
नाही आलं, तुला आठवण कशी नाही आली? कुठे गेलता?
हा, घरानच होतो.
का रे आठवण?
तुझे कोणी सापड दिली तशी?
कोणीच नाही सापडली.
<laughs> मामाने मरले वाटतं, मामाने मरले. हे बघ, आमचा मामा आला बघ. मामाचं असं फॅन आहेत ना कामावर. हाय गाईज तर बघ. हा, आता आता राज फोटो करतील हा का परवा गेल्यावर कामावर. ए, काय आहे का? हं? काय आहे? काय आहे? हाय गाईज बोला, हाय गाईज. काय काय म्हणता? अरे आवरे लवकर येऊनच तर फायदा झाला. तुझी बायकोची साडी दाखवायला भेटली पालखीला. हीच साडी लावलेली, हीच हळदीन लावून आले. हा बर.
आपण जाऊ जरा, चावी घ्या.
कुठे जायचा?
नाश्ता करून येऊ आपण. पैसे दे.
चल चल.
तुमचे पैसे नाही.
हा, तुम्ही दाख, चल दे रे, चल.
चल या, चला पटकन.
चल ना मग, रस्ता कुठून आहे?
तिकडे गाडी आहे रोडला.
चला गाईस, येतो आम्ही पलावमध्ये फिरायला. आता फिरलो, पण मामीनी नाश्ता काही मला घेतला नाही. मग तिला बोललो, चल बोललो महाराजा चहा पिऊ, तर नको बोलतो, तुम्हाला प्यायचा तर तुम्ही प्या. मी बोललो, मग पैसे तुम्ही द्या ना. नाही बोलतो, माझ्याकडे पैसेच नाहीत बोलतो आणि जीपे पण नाहीत. फक्त आणि फक्त कागद घेऊन फिरते बघा, चेक घेऊन फिरते.
ये देखो, आपण
शेवटी तुम्हाला किरण ठोंबरे सर्वांना माहित असेल, त्याच्या छोट्या भावाची बायको आहे. बायको बघ कवरी असली बाबा. ये बघा, त्यांचा पोरे बघा कसा मस्ती करतो बघा. मामीला ब्लॉग मध्ये घेतला म्हणजे आनंदच काही. आणि यांची खडे खडे लगीन कोणचा असला नाही, यांची खडे खडे घालवतो आम्ही. आता तुम्ही उद्या फक्त ब्लॉगच बघा, कशी मजा घेतली यांची, फुल मजा घेतली. कारण की मामीनी साडीला पैसे दिले नाही मामानी.
नवरा गरीब आहे.
गरीब आहे. मला सांगायचं ना, मी 300 रुपये दिले तर ना तुला साडी आणायला.
वाली नाहीये.
हा?
वाली नाही.
अमीर आपण.
हा बघ, पोरे बोलतो आम्ही आमिर आहे. मग आता का बोलशील आमिर मामा आता कपड्यांची दुकानात असेल <laughs> आणि अमित मामा घरा होता, अमित मामाची बायको होती. याच्यामध्ये कुठं आमिर? आमिर तिकडे होता कपड्यांच्या दुकानानं.
म्हणजे पैसेवाला वाटतं.
असं के. <laughs> भारी भारी भारी. गाईस, तुम्ही बघू शकता, इकडची मामीची पोर झोपले आणि इकडे आमची मामी बघ ना कशी मेकअप करते.
तुम्ही जा ना जरा. सुमित.
बेटा चल.
तो माझ्याला बाऊल होता बा.
ही एक शिवसेनेचा झेंडा, यो एक शिवसेनेचा झेंडा. ही बघ उठली. तुला कोणी सांगला मला इकडे या करायला? ये ना.
काय गरज होती माझी मेकअप?
तुझी मेकअप झाली ना, अजून किती मेकअप करत?
मी जाणार आहे जरा बाहेर.
अजून किती मेकअप करत? चल लवकर. तो भरजी बोलवतो लवकर तुला. चल, हे चल लवकर.
अरे तुझी तुला नाही काय करता ये कवल मामी आता भातकुटणी का भातकुटणीत ना? ओके, हे आता भातकुटणी वल आणि तिकडे नवरी मेकअप करते ती पिसाळले, कारण की भटजी मामाला इथे एक घंटा झाला येऊन थांबले. हा आणि नवरी हा असं आहे काय?
भटजी मामा येऊन थांबले नाही तर आपण भटजी.
बरं राहू दे, जे कवा तरी शिक्षा पण व्हायला पाहिजे. <laughs> सगळे दिवस त्यांचंच नसताना काय आजी तुझा का म्हणणं का जेवली बाबा? हा वर्मा यांना उपास ना, बरोबर. चला तर आता आम्ही चाललो मग. हे किती टाइम लागेल तिला? तयारी हा का संध्याकाळची यावं नको का? आता मस्त जाऊन झोपाचा.
जा ना
ही पांगुल गाडी येले कमिंग सून. <laughs> हो ना, यांना पाठवायचा. हा हा यांना पाठवायचा. या मावशीची यायला एक आले दोरलीशा, एक आले देवरुमशा. ना ती सुरुवातीला ब्लॉग मध्ये ओपनिंग होती ना, ती मावशी खोनीलाच खोनीलाच गाईस खोनीलाच, ती मावशी खोनीलाच.
कोणीलाच
चला मी बी चाललो आता तिकडे. हे कवा भातकुटणी होईल ना कवा ना काही माहिती नाही.
कुठे चालला आता?
हा येतात तिकडून शा गटे. चला गाईस, तर आता आम्ही चाललो घरी. आपण बघू नंतर घेऊ ब्लॉग. हो घरात चाललो आता. काय मावशी, ही गाईच नेहा आहे. नेहाचं लग्नाचं ब्लॉग कवर व्हायरल झालं तर बाबा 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 लय खतरनाक व्हायरल झालं नाही गे.
परत करा
काय लगे सांग नवऱ्याला.
परत खर्च, मग परत खर्च.
तोच खर्च राहू दे, इलेक्शनला काम आहे आपल्याला. श्याम मामा आता निवडून आणायचा ना आपल्या श्याम मामाला. ते काय मावशी निकाल या चायनी बिनी मोरू मावशीच्या सगळ्या गाल्यांच्या. <laughs> मामाला निवडून आणू आपण. नको येता नंतर,
अरे मंदिरात जायचं.
नको आता या तुम्ही, मी येतो नंतर. नको राज गरम होत. चला गाईस, सगळ्यांना दाखवल्या पण आता आमच्या मामीला दाखवलं नाही. पण मामीची पोर लय असत रे. तू मोठी सारखी नाहीस, तू लय भारी आहेस, लय भारी. खरंच खरंच. ही आजीस, ही आजीस आणि आजीची सुनस आहे गाईस. बघा सुनबाई कुठली तू बाय? खिरकालीची.
चांगला ना. ही कुठली बाई? माहिती आहे.
ही कारभावची जत्रा, ही कारभावची जत्रा. तो भटजी मामा बिचारा वाट बघते इकडून तिकडून, नवरी कवा येईल. जा घरातून, मी बसता इथेची. मना मंत्र सांग कसं ते वाटलं. हा ही मामी सातारा नाही, हे विठ्ठल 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 वारी. ती भारी आहे, ती भारी आहे, तू भारी आहे. सांग मी कोणीची.
भारी आहेस रे तू. हा, ही चॅप्टर आहे का रे? चॅप्टर ही चॅप्टर. बाय नको लाजू, ये ये इकडे ये. ही जत्रा बघा, ही जत्रा कारभावची जत्रा. हा बोलवाल तवा येऊ ना.
मग का नाही आले जत्रेला?
ये ये गजरे बिजरे कोमल बा. हो, 30 वालं लिहिलं इकडे बा. ये ये काल परल्या.
नाही पारलं चांगलं.
हा, एवढा मोठा नाव श्याम दळवी, श्याम शांताराम दळवी देवरुम यांची ही इथे नेहा <laughs> बिंजोर बिंजोर आणि गजर इथे कोमलीलं. <laughs> हा, ते त्यांना माहित आहे. इकडे बघा, याला बोलताना खोनी पलावाचा पैसा बघा. कोमलन का थोरं बी नाही. इकडे बघा, हे बघा, कोमलन का नाही कोमल. ही ही का ना लागत ही जागे काम आहे इकडे सीन. हा, का नाही लागली तू? बाय अय, माझी सिस्टर बघा कवरी मोठी सिस्टर. ए माझी सिस्टर. <laughs> चला काय ही बा, ही पोर मला पट नाही तुझी. थांबा, सगळ्यात मोठी मालकी नले तशी. थांबा, चला सलाम करा, सलाम करा. पेर आणजा ना.
चल घरी कसला इथं आणू?
आता ते पामला असतील ताज.
तिथं निघत यायचं ना तुम्ही.
ते पामला असतील. ए मामी.
हे कवाच आणलेलं का? नाही, आता आणलेलं.
ते जा मग जेवण ये, जा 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 जा, तू जेवण ये, जा. नाही नाही, तू जेवण ये, जा जा ना, जा ना, तू जेवण ये, जा जा जा, लवकर जा. नाही या बघ ना, फॉर्च्युनर कोणची आहे का? फॉर्च्युनर कोणचीच नाही आहे. बघ ना, मालकीन वाटली पाहिजे हा फॉर्च्युनर मध्ये. अरे अरे अरे, लाजू नको, इकडे ये ना मामी. चला आता इथे मांगरूलचे आत्ते आले. बरी आहेस का?
मग बरी ना.
कवा काय तिकडे मांगरूला गेल्या का दिसत बी नाही तू.
कुठे येतस तू?
मग ते दिवशी मंदिराच्या इथे जावाला बसलेलो ना.
मंदिरात खंडोबाच्या?
हा.
मग तिकडे निघत ना आम्ही बाहेर.
नाही निघत, ऊन पडतं म्हणून.
हा, ऊन पडतं म्हणून.
नशीब काली बिली दिली ते.
हा, मग.
हा, ही ही वरमाई थंडा द्यायला लागली. हा ना, तिकडे पाहुणे आवडी त्यांना वाट बघता आणि घसा सोकला सगळ्यांचा. ये लवकर थंडा जेवण ये. ये हे पोरांचा का चालले? हा, तू कुठे चालली आता तिकडेशीन? हा बरोबर, तुम्ही जा तिकडेशीन, मीटिंग भरा. यांची मीटिंग दाखवत जावा आता. बघा बघा, एज प्रमाणे मीटिंग भरले, एज प्रमाणे बघा. हा, किती वय झाली तुम्हाला? हा, 20-20ची. बघा ही मीटिंग बघा कशी. इकडं मालकीन, इकडं सरपंच, उपसरपंच, सदस्य, ही टीम बरोबर. बरं, तुमच्या गप्पा गोष्टी करा जुन्या राजांच्या, करा गप्पा गोष्टी. हा, ही कुठे चालले राशी ना टाशी? ही नवरी आली. तो भरजी मामा म्हणतो मी चाललो घरा बोलतोय. हा, ये आपला पॅलवान याला बिंजोर. आ बिंजोर बिंजोर. ए इथे कोणी कुस्ती घेते का?
मी काय म्हणता, हिच्याशी कोण कुस्ती घेता? ए, सगळी घाबरली र. गेसरचा पाणी डेंजर वाटतं यो. हा, ही तीच गावची जत्रा आली बघ.
तुम्ही का जुना कपडा मल्टी
ही तीच गावची जत्रा आली बघ. हे बघ, यो जुना कपडा कुठल्या ब्लॉग मध्ये जर दिसला किंवा इन्स्टाला दिसला तर तुला 5000 रुपये मी देता. चल, यो कपडा, यो कपडा.
आणता आणि मग त्याचा चार्ज देता आणि परत दुसरं घेऊन येतो, बरोबर ना?
इजी इजी मिनी इज्जत घालाले तर बघा, इजी इज्जत घालाले तर बघा, पिसाळले. हे बघा प्रूफ. थांबा थांबा, मी प्रूफ दाखवतो आता. बघा, माझा कारा गेला का आता माझा? नाही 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 नाही, नाही दाखवीत, नाही दाखवीत, नाही दाखवीत. थांबा थांबा, आता प्रूफ दाखवायचा म्हणून पिसाळले बघा कशी पिसाळले. अरे, हे लॉक तर खोल.
तो साड्या समजलं, तुमच्यासारखे आम्ही आमिर नाहीये.
नाही नाही, वन टाइम घालायचं असतात.
तिकडे.
<laughs> आमिर भाऊ दुकानात आहे, तुम्हाला सांगितलं ना. तुझा पोरगा कसा बोलतो आम्ही आमिर आहे.
लावायचीच असते ना साडी.
हा, हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता. कट करायचा माझ्या हातानं, तुम्ही काही बी बोला, बरोबर का ना? कट करायचा माझ्या हातानं आहे. मास्टर मी आहे, स्टुडंट किती पण बारबारून दे, बरोबर आहे तुम्ही, बरोबर का नाही काय? चला चला, हल्दीमध्ये भरपूर सारी मजा मस्ती केली मी. तुम्हाला नक्की मजा मस्ती बघायला भेटेल. पण आता मी चाललोय घरी. घरी जाऊन शा थोडासा आराम करतोय. आराम करून शा बघूया, हा ब्लॉग घरी जाऊन स्टॉप करणार आहे आणि हल्दीचा ब्लॉग पूर्ण घेणार आहे, कारण की हल्दीमध्ये नाचताना, मजा मस्ती करताना भरपूर मोठा सारा ब्लॉग होणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग इथेच एंड करूया. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.